नमस्कार, मी सविता पाटील आणि स्वागत आहे तुमचं Savi's lifestyleच्या व्लॉग्समध्ये. तर नवरात्री झालेल्या आहेत आणि आता आहे खंडेनवमी आणि दसरा. आणि आता दसरा असो किंवा कोणताही आपला सण असो, आपण सणाला झेंडूचं तोरण तर घराला लावतोच. आणि आज आपण या माझ्या व्लॉगमध्ये हे छान असं झेंडूचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग कसं बनवायचं ते पाहूया. तर त्यासाठी इथं मी आंब्याची पानं आणि झेंडूची फुलं घेतलेली आहेत. तर सगळ्यात आधी इथं एक आंब्याचं पान घ्यायचं, थोडीशी मोठी आंब्याची पानं घ्यायची. हे जे आपल्याला तोरण बनवायचं आहे ना त्याच्यासाठी आंब्याच्या पानाचा जो देठ आहे त्याच्या साईडून असे दोन कट लावून घ्यायचे कात्रीनं आणि अशा प्रकारे हे पानाच्या दोन्ही साईड आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहेत. तर एक मी फोल्ड करून घेतलेला आहे, दुसरंसुद्धा अशा प्रकारे त्या देठाला गाठ मारून आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि छान अशी ही आंब्याच्या पानाची डिझाईन तयार झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये जर झेंडूचं फूल ठेवलं ना ते खरंच अगदी सुरेख दिसतं. तर सुरुवातीला आपण हे असं एक 5-6 आंब्याच्या पानांचं बनवून घेणार आहोत आणि नंतर याला आपण दोऱ्यानं फूल अटॅच करणार आहोत. तर ह्याचं तोरण खूप छान दिसतं. तर आणखीन एक मी अशाच प्रकारे तुम्हाला आंब्याचं पान फोल्ड कसं करायचं ते दाखवते. देठाच्या साईडून असे दोन्ही साईडून कात्रीनं कापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे देठाच्या वरच्या साईडून ही आंब्याची कट केलेली दोन्ही बाजू आहेत त्या दुमडून घ्यायच्या आहेत. आणि पाहू शकता छान असं त्रिकोणी म्हणजे आकार येतो, म्हणजे आपण फुलाच्या वरती गुच्छाला वगैरे लावतो ना तसं दिसतं. आणि आणखीन एक पान मी तुम्हाला करून दाखवते. अगदी सोपं आहे, देठाच्या साईडून कट करायचं आणि मग ह्या दोन्ही बाजू आपल्याला फोल्ड करून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला जेवढं तोरणामध्ये हे आंब्याची पानं अशा प्रकारे करून लावायची असतील तेवढी बनवून घ्यायची. तर इथं मी 5-6 बनवून घेतलेली आहेत, तुम्हाला जेवढी गरजेची आहेत तेवढी तुम्ही बनवून घेऊ शकता. त्याच्यानंतर परत 3 आंब्याची पानं घ्यायची, अशा प्रकारे क्रॉसमध्ये ठेवायची 2 पानं आणि त्याच्यावरती एक असं आंब्याचं उभं पान ठेवायचं आणि एक झेंडूचं फूल त्याच्यावरती घ्यायचं आणि दोऱ्यानं आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे किंवा असं बांधून घ्यायचं आहे. पहिल्यांदा 3 पानांना मी दोऱ्यानं स्टिच केलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फूल टोचून घ्यायचं आणि त्यालासुद्धा ह्या पानांवरतीच फिट करून घ्यायचं. तर अशा प्रकारे म्हणजे आपण नंतर जेव्हा तोरण बनवतो ना तेव्हा सोपं पडेल. तर अशा प्रकारे मी इथे एक बनवलेलं आहे, आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. पाठीमागून दोरा कट करून घ्यायचा. तर हे सुद्धा सुरेख असं तयार झालं आहे. आणखीन एक दाखवते. 3 पानं एकमेकावरती अशी क्रिस क्रॉसमध्ये ठेवायची, दोऱ्यानं टोचून घ्यायचं आणि परत त्याच्यावरती फूल आपल्याला अशा प्रकारे दोऱ्यानंच सुईच्या साहाय्यानं फिट करून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा जेवढं तुम्हाला तोरणाला जास्त लावायचे असतील ही पानं तेवढी तुम्ही बनवून घेऊ शकता. तर इथं मी 5 ते 6 बनवून घेतलेली अशा 3-3 आंब्याच्या पानांचं आणि फुलाचं जो गुच्छ आहे तो अशा प्रकारे एक 6 बनवून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर आपण जे पहिल्यांदा असं बेलसारखं बनवून घेतलेलं होतं आंब्याच्या पानांचं, त्याला आता झेंडूची फुलं मी फिट करून घेणार आहे. तुमच्याकडे जर डबल साइडेड टेप असेल तर ती लावून तुम्ही झेंडूची फुलं त्याला चिकटू शकता, पण माझ्याकडे डबल साइडेड टेप नव्हती म्हणून मग काय एक दोऱ्यातच फूल असं टोचून घेतलं आणि मग त्या पानालाच मी फिट करून घेतलं, म्हणजे फूल अजिबात पडणार नाही तोरण खराब झालं तरीसुद्धा. तर अशा प्रकारे दोऱ्यानेच त्याला मी शिवून घेतलेलं आहे. दोरा कट करून घ्यायचा आणि छान असं हे तयार झाले, पाहू शकता अगदी सुरेख दिसतंय. तर याच प्रकारे आपल्याला सर्व जे आपण 5-6 बनवून घेतलेली होती आंब्याच्या पानांची जी बेलसारखं ते बनवून घ्यायचं. आता तोरण बनवायला सुरुवात करूया. तर भर लांब असा दोरा घ्यायचा तोरण बनवण्यासाठी आणि मी डबल दोरा घेतलेला आहे. त्याच्यानंतर सुरुवातीला एक मोठं फूल अशा प्रकारे मी घेतलेलं आहे, दोऱ्यामध्ये टोचून घेतलेलं आहे सुईमध्ये आणि तोरण बनवायला सुरुवात केलेली आहे. तर सुरुवातीला एक झेंडूचं फूल घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे बेलसारखं किंवा घंटीसारखं बनवून घेतलेलं होतं आंब्याच्या पानाचं, ते घालायचं आहे दोऱ्यामध्ये. त्याच्यानंतर मग हे आंब्याच्या 3 पानांचा आणि झेंडूच्या फुलांचा जो गुच्छ बनवलेला तो घालायचा. आणि त्याच्यानंतर मी परत झेंडूची सेपरेट जी 2 फुलं असतात तीसुद्धा ह्याच्यामध्ये टोचून घेणार आहे, म्हणजे भरपूर फुलं असली की तोरणसुद्धा छान दिसतंय. तर हे मी आंब्याच्या 3 पानांचा गुच्छ जो एक होता तो सुद्धा मी ह्याच्यामध्ये दोऱ्यामध्ये गुंफलेला आहे. त्याच्यानंतर मग अशीच प्लेन 2 फुलं मी ह्याच्यामध्ये घातलेली आहेत. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही याची डिझाईन बनवू शकता. तर मी मध्ये 2 फुलं घातली, परत आंब्याचं जे त्रिकोणी बेलसारखं केलेलं ते घातलं आहे. त्याच्यानंतर ह्या आंब्याच्या पानांचा गुच्छ घातला, परत 2 फुलं, परत बेलसारखं आपण जे बनवले ते घालायचं आहे. आणि ही प्रोसेस रिपीट करायची आहे किंवा तुम्ही तुम्हाला आवडेल तर डिझाईनप्रमाणे सुद्धा बनवू शकता. तर अशा प्रकारे हे सर्व मी जे आपले झेंडूची आणि आंब्याची पानं बनवून घेतलेली होती ती दोऱ्यामध्ये गुंफून घेतलेली आहेत आणि आपलं छान असं तोरण तयार झालेलं आहे. आणि पाहू शकता अगदी सुरेख दिसतंय आणि एक 15-20 मिनिटात बनवून तयार होते जर पटापट तुम्ही केला तर. आणि दिसायलासुद्धा काय छान दिसतंय आणि काहीतरी वेगळं आपण बनवलेल्याचा आनंदसुद्धा आपल्याला असतोय. आणि सणासुदीला असं फुलांचं तोरण दरवाजावरती खरंच खूप छान दिसतंय. मी तर दरवाजाला लावूनसुद्धा घेतलेला आहे चौकटीला आणि अगदी सुरेख दिसते, पाहू शकताय. चला तर मग पटकन तुम्हीसुद्धा या प्रकारचं तोरण नक्की बनवा आणि हो, हे तोरण कसं झालं कमेंटमध्ये नक्की कळवा. चला मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.